Good evening, welcome to Kokan Pulse. आज मी आले आहे, आमची एक मैत्रीण आहे लक्ष्मी. ही बघा, ही लक्ष्मी. हाय कर.
हाय.
हिने VRS घेतलेली 31 मार्चला आणि मस्तपैकी फॉरेनला बसली होती जाऊन आणि आता आली आहे आणि तिच्याकडे ना एक फंक्शन आहे बघा. तसं फंक्शनसाठी आम्ही आलो आहे, मी आणि पौर्णिमा आहोत. हे बघा, हे नवरात्रीमध्ये हे सगळं ती बनवते.
Golu म्हणतात त्याला.
Golu, Golu ना? अच्छा.
GOLLU.
अच्छा, Golu म्हणतात. तमिळनाडूमध्ये आहे, म्हणजे सेलिब्रेशन करतात असं. अभी 11 दिन रहेगा ना तेरा ये?
10 दिन नवरात्रि.
नवरात्रि, अच्छा. दसरा के तक रहेगा ना?
दसरा तक रहेगा.
अच्छा.
दसरा में सुलाते हैं, फिर निकालते हैं.
हां, तू बता ना थोडासा हे आपल्याला आता ही सांगेल याच्याबद्दल, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये. <laughs> चलो चालू.
हाँ, ये तमिलनाडु में ये होता है कि हम लोग we pray for everything, blessings, उनका ब्लेसिंग्स जो होता है पूरा दिन पे अपना जो प्रार्थना, अपना पुरानी कथा, स्टोरीज जो भी है, वो सबको हम वर्शिप करके याद करते हैं और उसको thanks बोलने के लिए ये नवरात्रि 9 दिन बिठाते हैं और 9वें दिन में उसको एक एक डॉल्स को सुला के 10वें दिन उनको विदा करने जैसा उनको क्लोज करके विदा कर देते हैं. और वो कलश को, कलश के अंदर जो रहता है उसको हम लोग कोई
कौन सा कलश ऊपर है वो?
कलश, हाँ.
अच्छा.
वो हम लोग
अच्छा, ये जो कलश है उसको आप क्या मीन्स पानी में?
नहीं, पानी में नहीं, किसी को दान करते हैं. उसके अंदर मैं पानी वाला नहीं रखती हूँ.
लेकिन वो ओरिजिनल नारियल ही है ना?
नहीं, नारियल के नीचे बर्तन है, बर्तन के अंदर सब सामान है.
अच्छा, सारे भगवान है देखिए, है ना?
हाँ, वो फुल सेट ऐसे स्टोरीज है, देखना.
हा कृष्णाचा आहे आणि हे रामाचं आहे.
हाँ.
हे राम जन्म आहे.
हाँ.
आणि हा
ये घटोत्कच जेवणारा.
भस्मासूर.
हे ते पांडुरंग आहे ना?
हो, ते विठ्ठल बाबा रघुमाई.
हम्म.
फिर ये राम.
और ये इधर नीचे?
राम, ये राम का- राम दरबार.
हे लग्न सोहळा आहे.
हाँ.
राम दरबार और ये पूरा शादी है.
सीता का सीता का ये सीता स्वयंवर.
ये शादी है. ये पूरा शादी का है.
हे सीता स्वयंवर, राम दरबार.
धनुष्य बाण वगैरे ते नहीं होते.
दरबार. हाँ. और ये प्रहलाद और हिरण्यकश्यप
प्रल्हाद, हाँ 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 हाँ, येस येस, प्रल्हाद, हाँ.
हिरण्यकश्यप. आणि हे क्रिकेट टीम.
हे क्रिकेट.
और ये पूरा हेल्पर्स, जितने अपने को हेल्प करते हैं ना, भाजी वाले, कॉबलर, पूजा, हाँ, सब उसका जो अपने को मदद करते हैं पूरा.
हाँ, मीन्स सबका पूजा इधर है. हाँ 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 हाँ, ऐसा ये स्टोरी है नवरात्रि का. Okay okay sir, okay sir.
त्यांना नाही एवढा वेळ.
हां, हे आमची हिरोईन बघा, <laughs> पौर्णिमा.
ओ,
हा, आणि तिनेच माझं पूर्ण मदत केलं याला तेव्हा.
हो, आणि हे सगळं हे अरेंज करायला ना या मॅडमने मदत केलेली आहे पौर्णिमाला, तर बिग thanks लक्ष्मीच्या वतीने.
हो, big thanks. हो हो,
<laughs>
पर लेकिन वो एकदम अपना, मैं वही बोली, वो पूर्णिमा बराबर टाइम पे.
thank you.
इथे बस ना पौर्णिमा.
हो.
हे असं घर आहे लक्ष्मीचं, आपण घर तिची टूर पण करूया घराची.
Duplex.
JB नगरला राहते. मस्त घर आहे बघा, वरती डुप्लेक्स आहे, ऊपर टू बेड.
अगं पूर्णिमा बसली आहे, तिचा फोटो काढ ना.
थांब ना, ती बस ना, असं एवढं एक करून येते ना जरा.
ये.
मग इकडे तिचं
घर पण जाऊ शकतेस तू, असं काही नाही.
हा, जाऊ शकते.
इथे तिचं किचन आहे, हे बघा
हे काय छान बनवलंय पण.
छान आहे किचन. हे किती वर्ष झाली तुला इकडे? हां लक्ष्मी, किती वर्ष?
हा, हो.
12 वर्ष झाली इकडे. अच्छा, हां चला बोला आता काय म्हणते.
तू वर जाऊन आलीस का?
वरती बेडरूम आहे, मला वरती जायचं, हिच्यासारखंच आहे माझं. वरती बेडरूम आहे, त्याच्यामुळे मी काय ते वरती जात नाही, इथूनच तुम्हाला दाखवते. वरती 2 बेडरूम आहेत तिचे.
ये किसको दिखा रहा है?
उसके Kokan Pulse में.
देख ना बाद में.
डिलीट करा आम्ही हे सगळं बडबड. काहीतरी म्युझिक टाक असं मस्त.
<laughs>
Golu
तर थोड्या वेळ आम्ही निघणार आहोत, कारण आता संध्याकाळ लेट होईल. किती 7:30 झालेत. आम्ही, मी आणि पौर्णिमा एकाच ठिकाणी राहतो ना, आम्ही दोघी आता निघणार आहोत. तर चला बाय
बाय.
Bye bye. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा
येस.
आणि बेल आयकॉन टिंग करा. चला बाय.
बाय.